नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील नांदगाव या गावात आलेलो आहे.
गप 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 गौरी गप
तर तुम्ही ही कालवड बघताय, ही वीस महिन्याची गौरी नावाची काजळी खिल्लार कालवड आहे. तर म्हणजे ही कालवड कुठल्या जरी प्रदर्शनात गेली तर ही नंबरात राहिलेली कालवड आहे. तुम्ही बघू शकताय ढाली, बक्षिसं पण इथं ट्रॉफी वगैरे आहेत. तर आपण ह्या कालवडीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
गौरी गप गौरी गप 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 गौरी ऐक ऐक ऐक.
नमस्कार मामा, आपलं नाव आणि हे सांगा पत्ता.
नमस्कार सर. श्री हनुमंत धर्मा चौगुले, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, चौगुले वस्ती.
ह ह ह ही
एक माझा मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेचाळीस एकतीस सत्तेचाळीस.
ह हं हं आता ही किती महिन्याची कालवड आहे?
ही वीस म्हणजे आहे सर.
वीस महिन्याची. काय नाव ठेवलं हिचं?
ही गौरी आहे सर.
गौरी. कशामुळे तुम्ही हिचं गौरी नाव ठेवले?
गौरी म्हणजे कसं सर, एक गौरी म्हणजे लक्ष्मीचा, लक्ष्मी मानली जाते ना गौरी म्हणून.
हां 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 हां
गौरी गणपती सण लक्ष्मीचंच आहे आणि ती लक्ष्मी एक थोडं आपल्याला समाधानकारक वाटते ना. लक्ष्मी एक असं वसा असा वसादारात असं आपण आपले लक्ष्मीचं नाव ठेवलं सर त्याचं.
हां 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 वीस महिन्याची म्हणला काय?
वीस म्हणजे सर हे
ही म्हणजे आतापर्यंत हिचा कुठं कुठं नंबर झालाय?
हे जत, सोलापूर, विटामायनी, परत मग कोल्हापूर महाडिक साहेबांच्यात, बंटी पाटलाच्यात बी गेल्या वर्षी होती.
हां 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 म्हणजे कोणत्या गटात हिचा नंबर येतो आता?
गेल्या वर्षी वर्षातील चालत होते, ह्या वर्षी वर्षावरील चालते.
हां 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 हां
गेल्या वर्षी वर्षातील फिरत होते, ह्या वर्षी वर्षावर वर्षा वर्षावरील चालते. गेल्या वर्षी वर्षातील होते ना.
हां हां म्हणजे कितवा कितवा नंबर आलाय? चॅम्पियन वगैरे काय झाले?
चॅम्पियन नाही, चॅम्पियनला घेत नाही सर.
हां
चॅम्पियनला दोन आजमध्ये घेते, पण कसं होतं चॅम्पियनला काल मुन्ना साहेबांनी काढलं ना चॅम्पियन गायला, गाईचं काढलं, फक्त बैलांचं काढलं होतं काल.
हां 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 हां
हां, चॅम्पियनला चालतंय ना, चॅम्पियनला दुसऱ्यापासून पुढे चालते चॅम्पियनला. आणि चॅम्पियनला बोजा लागते ना जास्त, आणि कवळे आहे ना अजून, हे वय कमी आहे त्याला, त्यामुळे चॅम्पियनला घेत नाही.
हां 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 वय कमी.
पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या तारखे चालते.
आता वीस महिन्याची आहे का?
वीस महिन्याच्या सर आता हे.
बघू शकता मित्रांनो, वीस महिन्याचीच कालवड आहे, पण कालवडीवर चमक, कालवडीची बॉडी बिगडी म्हणजे मोठ्या मापाची कालवड आहे.
सर गौरी पप्पी घे, पप्पी घे गौरी, चल चल पप्पी घे चल.
बघू शकताय मालकावरचं प्रेम कसं आहे.
हे आज्ञानधारी आहे सर, बोललेलं कळतं हिला सगळं सर.
म्हणजे ही हां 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 कसे शिकवले तुम्ही हिला?
क म्हणजे कसं पहिले बारक्यापणामध्ये सर हिला असल्यामुळं दूध दूध काढलं, दूध प्यायचं, उठ गौरी दूध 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 आणले, दूध पिते आहे, दूध असते ना थोडं थोडं एक लिटर भर एका टायमाला असते.
हां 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 हां
हे सवय बारक्याची जास्त.
म्हणजे ही तुमच्या गोठ्यात तयार आहे, म्हणजे घरच्या गाईची आहे का तुम्ही कुठनं विकत आणली?
एका शेतकरी जाऊन येऊन आणलं लहान असताना सर, पाच सहा महिने असताना आणलं होतं आपण.
लहान पाच सहा महिन्याची असताना. कुठल्या वळूची पैदास आहे ही?
हे पहिले आपल्या जुन्या ओळखी पैदास आहे, ह्याच्या अगोदरच्या.
तुमच्या दावणीच्या वळूची पैदास आहे का?
हां, आपल्या दावणीच्या ओळखी पैदास आहे.
हां हां म्हणजे काय आहे त्याचे वैशिष्ट्य? म्हणजे
वैशिष्ट्य म्हणजे सर कसं आहे, हे हे शरीराचा हे जे आहे ना शरीराचा स्टॅमिना एकदम घट्ट आहे, फिट आहे, बॉडी जी चांगली आहे ना शरीराची, त्यामुळे पहिल्या चालते सारखी, पहिल्या दुसऱ्यामध्ये चालते.
हां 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 हां
आणि जो इथला भाग आहे ते माता एकदम असा लिंबू ठेवल्यासारखा, हे असं मध्ये पणा नाही काय नाही.
हां हां हां
इथं म्हणजे इथला भाग असा बारका आहे, नाजूक आहे. हे हे जे आहे ना असं एकदम हे निहार आहे ना हे, ह्याच्यामुळं डॉक्टरला लगेच पुढे घेतात ना, असं होतं आहे.
हां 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 हा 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 हा
पहिल्या दुसऱ्याला पहिल्या दुसऱ्याला कॅटेगरी आहे. जर काजळापणा, ही नाक, परत शरीराचं पायाचं बांधाचं ना असा एकदम खडा फिटायलंय, त्यामुळे छाती जाड आहे मोरली.
हा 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 हा
एक त्याच्या ह्यातलं एक वैशी पॉईंट मिळत ना ह्याच्यावर, त्याच्यावर पॉईंट काढते ती आणि सगळं पॉईंट काढून एक वहीवर जमा करून ती परत पहिल्यात घेते ती.
हा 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 हा
हां, गोन गोन मार्क करून
हम्म, हम्म. आता दा- हे हिटवर वगैरे काय आलती का आतापर्यंत?
आलते सर, पण ह्याला आतापर्यंत पाच सात मार्च हे टावर आलेलं जिरलेत आपण.
ह ह
आता परवा वीस शिवजयंती दिवशी भरले, वीस मार्चला आज मध्ये भरले.
ह ह आता भरली आहे काय?
हां, आता भरले.
मग आता पुढनं म्हणजे तुमचं ह्यातनं पुढचं म्हणजे काय धोरण आहे, म्हणजे हे विकायचे का सांभाळायचे, काय धोरण आहे तुमचं आता पुढचं?
नाही कसं आहे, चांगली पार्टी आली तर देऊ शकतो आपण.
ह
जसं बाबा ह्याच्या मानाजोगा जर ह्याच्या म्हणजे ह्याच्या मानाजोगा दर नाही लागला तर आपण कशाला देऊ शकतो. आपल्या घरामोर एक हात लागतेच ना खिलार बी चांगली, पुढे पैदा चांगली होते आहे.
ह ह ह
आपण वळू आला एखादी वासूर चांगलं पडलं किंवा पाडी चांगली पडली तर बी घरी राहते.
हं, हं, हं. अं, आता म्हणजे माणसं म्हणते ते अं, दारात एक तर खिल्लार गाय असावं, म्हणजे कशासाठी नेमकं?
कशासाठी म्हणजे ह्यातलं खिलारचं कसं आहे सर, ह्याचं एक पहिलं प्रथम म्हणजे ते गोमूत्र लय महत्त्वाचं आहे देशी गाईचं.
ह
गोमूत्रापासून जीवामृत आपल्याला घरी तयार तयार करता येतं.
ह ह ह
एक दोन लिटर गोमूत्र, दोन लिटर ह्याचं ताक, खिलार गाईचं ताक, आपलं गोल थोडं टाकून केलं तर आपल्या शेतीला खत पाणी आपलं कृत्रिम कमी होतं ना, शेतीचा बी फायदा आहे.
ह ह
आणि शेणाचं आपलं शेत एक एक गाई पाच एकर शेती जप जपू शकते, मग असं एक सांगते ना संशोधनवाली. एक गाय खिलार असेल तर पाच एकर शेती सांभाळते.
ह ह ह ह
मग त्यासाठी ती दोन्ही बाजून आपल्या शेतात शेणखत पडतं, खिलार गायचं गोमूत्र पडतं आहे.
ह
आणि दुसरं म्हणजे दूध आहे. आणि सकाळ सकाळी आपला हिला हात फिरलं म्हणजे शुगर बी पी असलं टळतं ना, कमीत कमी होऊ शकत नाही.
ह ह ह
झाले असेल तर बी त्याचा आजार कमी होतो आहे.
ह ह.
अशा पर प्रमा माझं वय पन्नास चालू आहे सर.
मग आता तुमचं वय किती आहे? पन्नास वय चालू आहे.
हां,
मग तुम्ही कधीपासून ह्या खिल्लार क्षेत्रात आहे?
आमचं पहिल्यापासून सर, असं आमचे वडिलांपासून आपल्याला खिलार आहेत पाहिजे दावणीला गाई पहिल्यापासून ते.
ह
पण वळूचं कसं झालं, दोन हजार एकपासून आपण वळूमध्ये वळू क्षेत्रामध्ये आहो.
ह
त्याच्या अगोदर आपल्यापाशी गाई होते खिलार, पण वडिलांना आमची आता ह्या मुलाची तिसरी पिढी आहे.
ह ह ह
वडील झाला, आम्ही झालो, आता इथे मुलं चालू झालं ना आता, त्यामुळे आता तिसरी पिढी आमची ह्यात.
ह ह
आम्ही दोन हजार एकला पहिला बैल सांभाळला, वडोळा नेलता.
ह
त्यावेळेस आपला तिथे एक बैल पहिला चॅम्पियन केला आपल्या हे पत्रकार पत्रकार आपलं कोटेवाले सर, त्यावेळेस तिथे एक ढाल आणली मोठी
ह ह ह.
वडोळमधून. हट ये चल ये.
म्हणजे ही तुम्ही लहान असताना आणली होती, मग हिचं पुढं म्हणजे कसा सांभाळ केला तुम्ही?
हो सर, हो. सांभाळ म्हणजे काय, जर आपलं रोजचा खुराक व्यवस्थित रोजच्या रोज द्यायचा, याला थोडं दूध पाजायचं एका टायमाला, दोन टायमाला.
ह ह ह
जसं म्हणजे आता थोडं हे भरल्यामुळं थोडं कमी केलं तुझं हे आहार थोडा, म्हणजे एक टायमाचा आहार कमी करून एक टायमा दूध कमी करून थोडं ठेवलं ना, म्हणजे कसं होतं लय बोजा आलं तर त्याला गर्भधारणेला थोडा अपदा होते म्हणते, मग जुनी माणसं सांगते म्हणून आपल्याला कमी केलं तो खुराक.
ह ह ह ह ह ह
हां, आता तरी प्रदर्शन परत ठेवायचं, प्रदर्शन परत झाली परत अजून चार पाच महिने अपदा करून परत सांभाळायचं चांगले आणखीन.
ह ह ह.
हं,
तरी म्हणजे हिला अं, काय काय असतं आता चालूला?
हीच गहू भुसा स
ह
गहू भुसा पेंड, शेंगा पेंड, परत भरडा असतो, साळे भुसा असतोय.
ह ह ह
हो हो, हट हट हट, उभा राहू उभा ऐक, ये चल ये.
अजून काय वैशिष्ट्य आहे तिची आणि काय काय शिकवलंय तुम्ही हिला?
काय हिला सर, ही अशी माया लावती बारक्या लेकराला, चाटती जरा, आज्ञानधारी थोडी हाय, बोलायला कळते हिला सगळं.
ह ह ह ह
उठून उभार, इकडं चल तिकडं चल, ये म्हणली घेते आहे, असं होतंय. बाकी काय नाही सर. ह्याचं
म्हणजे खिल्लारचं मालकावर प्रेम असतं म्हणते ती, म्हणजे ती कसं?
असते की जरूर असते की.
ह
गौरी गौरी पप्पी घे, कृष्णाची पप्पी घे, पाय पप्पी घे, चल गौरी पप्पी घे. <laughs> हिला की थोडं थोडं म्हणजे तिचा जीव लागला एवढा तिचा पोराचा आणि आमचा पण ह्याच्यावर.
<laughs> ह ह ह.
ऐक रे ऐक हो.
म्हणजे शेतकऱ्यांना खिलार गायीबद्दल काय सांगाल तुम्ही?
शेतकरी खिलार बाई गायबद्दल म्हणजे गोमूत्र अधिक दूध एवढंच आहे, बाकी काय ह्याच्यापासून शेतीला शेण चा शेणासाठी हे ह्याच्यापासून पडणारा पैदास होणारा बैल चांगला शेतीला आपल्या घरापाशी राहतो पडतो, कामासाठी, शेतीच्या कामासाठी उपयोगाला येतोय.
ह ह ह ह ह ह ह. अजून म्हणजे ह्या कालवडीची काय काय वैशिष्ट्य आहे म्हणजे काय काय बघितलं जातं म्हणजे नंबर काढताना ही?
काय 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 सर हे आहे नंबर काढतात सर, ह्याच्या शरीराचा शेप बघते ते पिती पूर्ण, त्याचा शिपूट गोंडा किंवा ह्याचं बाबा चार पायाची खुरं, ह्याचं कपाळाची ठेवण, शिंगाचा भाग हा जे आहे ना, हे दोन्ही शिंगाच्या मधला असं वसंतीचा भाग समान दिसला पाहिजे त्यांना.
ह ह ह ह ह. खिल्लार विषयी काय सांगाल म्हणजे शेतकऱ्यांना?
खिलार म्हणजे सर कसं सर, आता हे खिलारचं आहे ना, एक आपली जुनी परंपरा एक वाडवळांचा आहे.
ह ह ह
गोट्यात गाय, घरात दारात आहे, गोट्यात गाय, शेत शेती काळी आहे, ही तीन असं सांभाळायचं माणसाचं कसं आहे, एक आपल्याला चांगलं असतंय म्हणून आपलं एक परंपरा म्हणून आपल्या दारात खिलार गाय म्हणून आपलं ठेवली आपण दारात असा म्हणून गोट्यात गाय आणि
ह ह ह ह ह. घरात आहे.
हां ही सेवा केल्यानंतर आपलं कसं आहे, स संताची सुद्धा आहे ना शिकवण आहे ना, गाईची आईची सेवा केल्यानंतर माणसाला एक चांगलं असतंय.
ह ह ह ह ह ह.
त्यासाठी आपण एक गाय असा म्हणून दारात एक गाय खिलार गाय असा म्हणून आपण सांभाळायला आहे. हट गौरी हट.